नमस्कार मंडळी, मी अजिता. मंडळी, या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दोन महत्त्वाच्या गोष्टी दाखवणार आणि सांगणार आहे. एक म्हणजे अर्थातच आपलं गणपतीपुळेचं गणपती मंदिर आणि दुसरा म्हणजे माझा एकटीचा प्रवास आणि मला आलेले अनुभव.
मंडळी, सोमवारी सतरा मार्चला संकष्टी होती. सकाळी सर्व कामं आवरली आणि अचानक मनात आलं, आपण गणपतीपुळेला का नाही जावं? आणि तशीच मी एकटीच निघाले. एकटीच निघाले आणि मनात हा विचार होता की आज मी माझ्या मनाची राणी, मला जिथे थांबायचं आहे मी तिथे थांबेन, मला जे बघायचं आहे मी ते बघेन आणि संपूर्ण दिवस मी माझ्या मनाप्रमाणे घालवेन. रत्नागिरीहून गणपतीपुळेला जाताना कित्येक ठिकाणी इतकं अप्रतिम निसर्ग सौंदर्य आहे, त्या प्रत्येक निसर्ग सौंदर्याचा मी आस्वाद घेईन.
हा साखरतरचा पूल आणि इथून खाली खूप मनोहारी दृश्य दिसतं.
मंडळी, हा साखरतरचा ब्रिज, या ब्रिजवरून खाली बोटी बघण्याचं समाधान अलौकिक आहे. इथे बाजूलाच ताजे मासे खूप चांगले मिळतात.
मी आहे साखरतरच्या पुलावर आणि इथून खाली दिसणाऱ्या बोटी इतक्या सुंदर दिसतात आहेत, खूप सुंदर.
मुराद आनंद घेतला. मला जितका वेळ थांबायचं आहे मी तितका वेळ थांबले इथे आणि मग पुढच्या प्रवासाला निघाले.
मंडळी, हा आरेवारेचा ब्रिज, गणपतीपुळेला जाताना हा ब्रिज लागतो आणि हा सगळा असा मस्त आरेवारेचा समुद्र किनारा.
हे सुद्धा अगदी मनसोक्त बागडले. कधी कधी काय होतं की आपल्याबरोबर कुणी असलं ना की त्या व्यक्तीच्या पण मनाप्रमाणे आपल्याला काही गोष्टींना मुरड घालावी लागते. एखाद्या ठिकाणी आपल्याला थांबायचं असतं, अजून बघायचं असतं, पण जर आपल्यासोबतची व्यक्ती बोलली की चल आपण जाऊ आता, की आपल्याला उठावं लागतं. आज माझं असं काही नव्हतं. मी माझ्या मनाची राणी, मला जितका वेळ थांबता येईल मला तितका वेळ मी थांबू शकत होते. या गोष्टीचा मला प्रचंड आनंद आणि समाधान मिळालं. मी हे तुम्हा सर्वांना मुद्दाम सांगते आहे.
गणपतीपुळेला जाताना हे अशी प्रत्येक ठिकाणी साईट सीइंग इतकं सुंदर आहे ना.
मंडळी, आरेवारेसाठी आपल्याकडे ना भरपूर वेळ ठेवूनच द्यायचा. अगदी कुठचीही वेळ असू दे, सकाळ असू दे, दुपार असू दे, रात्र असू दे, आरे वारे बीचचं दृश्य हे मनमोहक आणि तृप्त करणारं असतं. तिथे थांबायचंच. थोडंसं कुणाशी आपण गोड बोललं ना, कुणीही आपले फोटो व्हिडिओ अगदी आनंदाने करून देतं. त्यामुळे तिथेही काही आपलं अडत नाही. हा माझा नेहमीचा अनुभव आहे. आरे वारे बीचला मस्त बसले आणि समुद्राच्या लाटांचा मनमुराद आनंद घेतला. इतका मनातून आनंद होत होता म्हणून सांगू तुम्हाला, समोर बघताना अजून थोडा वेळ इथेच बसावं असंच वाटत होतं. दुपारची वेळ होती, उन्हाची किरणं इतकी सुंदर पडली होती पाण्यावर आणि त्या रंगांचे खेळही, ती उधळणही बघायला खूप सॉलिड वाटत होतं.
पण गणपतीच्या दर्शनाची पण ओढ तितकीच होती. आले मी, पोचले सुद्धा.
आहे गणपतीपुळे मंदिराच्या अगदी प्रवेशद्वाराला. चला तर मग आपण जाऊया मंदिरामध्ये. इथे हे दादा मस्त बासरी वाजवतात आहेत आणि विकायला सुद्धा आहेत. अनेक प्रकारच्या बासरी त्यांच्याकडे आहेत. ऐकायला खूप गोड वाटतं आहे. अगदी प्रवेशद्वाराशी.
इथून मस्त जाताना दुकानांची, येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची मी शूटिंग करत होते. सगळेजण इतके आनंदाने आपल्या गणपतीपुळ्याला येतात. गणपतीपुळेच्या गणपतीचं दर्शन करणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि आम्ही रत्नागिरीकर तर इतके भाग्यवान आहोत की गणपतीपुळे आमच्या इतक्या जवळ आहे. आज संकष्टी चतुर्थी, त्याच्यातून सुट्ट्याही काही लोकांना पडल्या आहेत, त्यामुळे थोडीफार गर्दीही इथे होतीच, पण प्रचंड नव्हती. मला माझा आनंद अगदी व्यवस्थित घेता येत होता. मंडळी, एक गोष्ट अगदी कटाक्षाने लक्षात ठेवा, ती म्हणजे इथली टायमिंग जी आहेत ना ती अगदी परफेक्ट आहेत. म्हणजे बारा वाजता म्हणजे बारालाच आरती सुरू होते. मला पोहोचायला एक थोडासा पाच दहा मिनिटं उशीर झाला आणि त्यामुळे मला बाहेर थांबावं लागलं. पण नियतीच्या मनात जे असतं ना तेच होत असतं आणि तेच चांगलं असतं. कदाचित यामुळेच मला असं वाटलं की माझं बाहेर थांबणं जास्त चांगलं झालं, कारण बाहेरच्या आन आरतीचा आनंदसुद्धा मी तितकाच घेऊ शकले, सर्व लोकांचं शूटिंग करू शकले. कदाचित मी मंदिराच्या आतमध्ये गेले असते ना तर कदाचित हे बाहेर काय असतं हे मला समजलंच नसतं. बाहेरचे भक्तजनसुद्धा तितक्याच आनंदाने आणि भक्तिभावाने आरती करत होते. आणि बरोबर बारा वाजता आरती सुरू होते आणि साडेबारा ते दोन आपल्याला इथला प्रसाद मिळतो. गणपतीपुळे येथील प्रत्येक व्यवस्था अगदी चोख असते. खूप लांबून लांबून लोक आपल्या गणपतीपुळ्याला दर्शनासाठी येत असतात.
अंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी नकळे ही मात, पराही परतली हा कैचा हेत, जन्म मरणाचा पूर्णासे अंत, जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
इथे बाजूला ज्या खुर्च्या मांडून ठेवल्या आहेत, आरतीनंतर महाप्रसादासाठी सर्व इथे येतात. येथील व्यवस्था आणि महाप्रसाद अतिशय सुंदर. अगदी लहानपणापासून गणपतीपुळेला जाते आहे. इथलं व्यवस्थापन एक नंबर आहे. आतमध्ये आरती सुरू झाली की महाप्रसादाची इकडे लगबग सुरू असते. अगदी व्यवस्थित सर्व शांतपणे छान चालू असतं.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम.
मंडळी, अशी बाहेर राहून सुद्धा आरतीचा आनंद घेता येतो हे पहिल्यांदाच अनुभवलं. खूप छान वाटलं. त्यानिमित्ताने तिथल्या आजूबाजूच्या लोकांशी थोडीशी ओळखसुद्धा झाली. त्यांना कॅमेरामध्ये मस्त बंद करून घेता आलं. आवडीने सर्वजण शूटिंग करू देत होते. मध्ये जाताना आपल्याला इथे लाडू घेता येतात प्रसादाचे, अभिषेकची पावती करता येते. आणि मंडळी, एक गोष्ट अगदी कटाक्षाने लक्षात ठेवा, मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी फोन स्विच ऑफ करायचा. तिथे आतमध्ये फोटो व्हिडिओ करण्यास सक्त मनाई आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताना उजव्या साईडला आपल्याला या दीपमाळा आणि विस्तीर्ण समुद्र दिसतो. दुपारच्या उन्हामध्ये याचं सौंदर्य अजून वाढल्यासारखं मला वाटत होतं. खूप सुंदर. मंदिरामध्ये आपल्याला खूप छान दर्शन मिळतं. दर्शन घेऊन तिथे छान शांत बसून स्तोत्र म्हणून प्रसाद घेऊन मग मी बाहेर पडले. समोर समुद्र अतिशय सुंदर दिसत होता. मग मात्र मी छान माझ्या कॅमेऱ्यामध्ये छान गोड क्षण कैद करू लागले. मंदिरासमोरील हा बीच खूप प्रसिद्ध आहे आणि पर्यटकांना खूप आकर्षित करतो. माझा फोटो काढून घेण्याचा पण मोह मला आवरला नाही. ही सुद्धा ताई तिथे भेटली, छान ओळख झाली, लगेच शूटिंग पण करू दिलं. मनसोक्त फोटो आणि शूटिंग करून झाल्यानंतर मी प्रसाद घेण्यासाठी गेले. आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे अर्थातच साबुदाण्याच्या खिचडीचा प्रसाद होता. इथे सुद्धा मस्त एकटी बसून साबुदाण्याच्या खिचडीचा आनंद घेतला. मंडळी, खरं सांगू का, मी एकटी असून मला अजिबात वाटत नव्हतं की मी एकटी आहे. आपण हसलो ना, बोललो ना की आजूबाजूचे बरोबर आपल्याशी हसतात, बोलतात. मग काय एकटं वाटावं? प्रसादाची व्यवस्था उत्तम असते आणि आरती आणि प्रसाद मिळणं हे आपल्याला भाग्य वाटतं, बरोबर?
दर्शन प्रसाद घेऊन मी बाहेर आले तरीसुद्धा बरीच गर्दी, लाईन होतीच मोठी लागलेली. संकष्टी चतुर्थी असल्यामुळे अर्थातच हे असणारच होतं. मंडळी, गणपती बाप्पाच्या जवळ असणारे हे उंदीर मामा हे इथे खूप प्रसिद्ध आहे. हां, लहानपणापासून मी इथे येते तेव्हा तेव्हा मी उंदीर मामांच्या कानामध्ये माझ्यासाठी आशीर्वाद मागते, तेव्हाच मला माझ्या दर्शनाची सांगता वाटते. वा, हा माझा निखळ भाव आणि तू मला पाव. माझी सेवा आणि माझी श्रद्धा मान्य करून घे. खरंच खूप समाधान वाटलं, खूप छान वाटलं.
दादा कुणीकडून आलायत? पुण्याहून खास. नेहमी येता इथे दर्शनाला? सगळी फॅमिली तुम्ही? छान, मस्त.
दादाने माझं छान शूटिंग केलं, मग मी पण त्याच्या फॅमिलीचं संपूर्ण शूटिंग केलं, छान वाटलं.
सर्वांना घेतलं. Thank you.
मंडळी, तुम्ही ऐकूनच असाल, श्रींची प्रदक्षिणा म्हणजेच या संपूर्ण डोंगराभोवती आपण एक प्रदक्षिणा घालतो. बघा, इथे लिहिलेलं आहे, प्रदक्षिणा ही कंपल्सरी अनवाणीच असते. आपल्याला वाटतं बरंच अंतर असेल, पण असं अजिबात नाही. सोबत कुणी असेल तर गप्पा मारत किंवा एकटं जर आपण असू तर आजूबाजूला सर्व सृष्टी सौंदर्य न्याहाळत कधी प्रदक्षिणा पूर्ण होते हे आपल्यालाच समजत नाही.
मध्ये मध्ये ही अशी छोटी छोटी मंदिरं आहेत.
हा डोंगर आणि याच्या भोवतीच ही प्रदक्षिणा असते.
काही योग कधी कसे येतात हे आपण सांगू शकत नाही. कालपर्यंत अगदी रात्री सकाळपर्यंत पण असं नव्हतं मनात की आज मी देवळात जाईन, आणि आज सकाळी तो मस्त योग आला. मी अचानक आले देवळात, मस्त दर्शन झालं, खूप छान वाटतं आहे, छान वाईब्स मिळाल्या, प्रसाद मिळाला, खूप साऱ्या चांगल्या वाईब्स घेऊन मी जाते आहे. कधी कधी मनात नसताना, काही ठरवलेलं नसताना असं काही घडलं ना की तो आनंद खूप वेगळा असतो, बरोबर?
मंडळी, हे प्राचीन कोकण हे गणपतीपुळे मंदिराच्या जवळच आहे. कधी इथे आलात तर इथे अवश्य भेट द्या.
मंडळी, आज ग- संकष्टी चतुर्थी आणि मला गणपतीपुळ्याच्या मंदिरात यायचा योग आला, याचा खरंच खूप आनंद झाला आहे. खूप छान वाटतं आहे. मस्त दर्शन घेऊन मी आता निघाले. तुम्ही सुद्धा या मंदिराला नक्की भेट द्या. Thank you, thank you so much.